वाघोली आव्हाळवाडी रस्त्याची अतिशय दुरवस्था झाली आहे. ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडलेत. या रस्त्यावर अनेक शाळा असून हा रस्ता सोलापूर महामार्गाला जोडणारा महत्त्वाचा रस्ता आहे. प्रचंड दुरवस्था झालेल्या रस्त्यामुळे महिला, शाळकरी मुलांना मरणप्राय यातना सहन कराव्या लागतात. मंगळवारी सकाळी 8 वाजल्यापासूनच 3 किलोमीटर वाहनांच्या रांगा लागल्याने शाळकरी मुलांसह नोकरदारांना मोठा मनस्ताप सहन करावा लागलाय. आव्हाळवाडी ग्रामपंचायतीचे सरपंच, कर्मचारी यांनी वाहतूक सुरळीत करण्यासाठी मदत केली आहे. ये जा करणाऱ्यांना, विशेषतः महिलांना अपघाताला सामोरं जावं लागतंय. अनेक महिला वाहन घसरून पडण्याच्या घटना सुद्धा घडल्या. मंगळवारी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या वतीने आव्हाळवाडी रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमध्ये साचलेल्या पाण्यामध्ये कागदी बोट सोडून प्रशासनाच्या विरोधात आंदोलन करण्यात आलंय. तात्काळ रस्ता दुरुस्त करावा, अन्यथा संबंधित अधिकाऱ्यांना आंघोळ घालण्यात येईल असा इशारा देण्यात आलाय. यावेळी राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थ उपस्थित होते. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या सहाय्यक अभियंता जान्हवी रोडे यांना संपर्क केला असता खड्ड्यामध्ये मुरुम टाकण्यात आला असून पाऊस कमी होताच डांबरीकरणाचं काम सुरू करण्यात येईल, तसेच रस्त्याचे काँक्रिटीकरण करण्याचा प्रस्ताव देखील पाठवण्यात आला असल्याचं सांगितलंय. खड्ड्यात मुरुमाऐवजी माती टाकून खड्डे बुजवण्यात आले असून एक प्रकारे नागरिकांच्या तोंडाला पानं पुसण्याचा प्रकार करण्यात आला असल्याचा आरोप ग्रामस्थ सोमनाथ आव्हाड यांनी केलाय.
पावसाळ्यात या ठिकाणी रोडवरती हे भले मोठे खड्डे पडलेले आहेत आणि या ठिकाणी पावसाचं पाणी साठतंय. वाघोली आवळवाडी या रोडवरील आवळवाडीला जाणाऱ्या नागरिकांना किंवा वाघोलीमध्ये येणाऱ्या नागरिकांना खूप मोठी तारेवरची कसरत करावी लागत आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी रोज कित्येक छोटे मोठे अपघात होताना पाहायला मिळत आहेत. जर प्रशासनाने या बाबीकडे जर गांभीर्याने लक्ष दिलं नाही तर लवकरच पुढील आंदोलनाची दिशा ठरवली जाईल आणि संबंधित अधिकाऱ्यांना याच खड्ड्यामध्ये बुडवलं जाईल अशा ठिकाणी मी आपल्या माध्यमातून इशारा देतो. जर आपण पाहत असाल तर अतिशय हे जीवघेणा प्रवास या ठिकाणावरून लोकांना करावा लागत आहे. याकडे सर्वांचं दुर्लक्ष होत आहे. स्थानिक लोकप्रतिनिधी याकडे लक्ष देत नाहीत, तर प्रशासन तर अजिबात लक्ष देत नाही. तर प्रशासनाने या बाबीकडे गांभीर्याने लक्ष द्यावं यासाठी आज राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी एक आंदोलन छेडण्यात आलेलं आहे आणि या पाण्यामध्ये विद्यार्थी काँग्रेसच्या वतीने बोट सोडलेले आहेत.
जर हे खड्डे बुजवले नाही तर संबंधित अधिकाऱ्यांना या पाण्याने आंघोळ घालण्यात येईल.
दीपक नायक, maharashtra news, Wagholi.